घेऊन आलेली आहे. तर आपल्या घरी शिळा रात्रीचा भात उरलेला असतो, आपल्याला समजत नाही काय करावं काय नाही, फेकूनसुद्धा द्यावंसं वाटत नाही. म्हणून मी तुमच्यासाठी आता मस्त शिळ्या भाताची खुसखुशीत चकली कशी करायची आणि अशी एकदम कुरकुरीत होतात ते, तर त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर आपला भात जो आहे शिळा असो किंवा ताता असो तो वायासुद्धा जाणार नाही. तुम्ही अशा प्रकारे ही रेसिपी बनवून बघा, खूप छान आणि अति अतिशय टेस्टी अशी ही रेसिपी म्हणजे खुसखुशीत चकली तयार होते. तर चला सुरुवात करूया रेसिपी बनवायसाठी. तर मी इथे शिळा रात्रीचा भात घेतला होता, म्हणजे भात घेतला पूर्ण आपल्याला भात तो जो आहे तो पूर्ण व्यवस्थितपणे शिजवून घ्यायचा आहे. तर एवढा भात उरलेला होता, मग आता फेकून तर द्यावं नाही वाटत, तर मग आपण आता म्हटलं चला तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी बनवूया. तर बघा मी इथे भात, त्याचबरोबर मी इथे एक आपला कच्चा आलू घ्यायचा आहे, आपल्याला स्वच्छ सोलून घ्यायचा आहे. त्याला सोलून घेतल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून घेऊया. धुवून झाल्यानंतर आपल्याला याला एका आलू किसणीने आपल्याला पूर्ण बारीक किस करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे पूर्ण बारीक किस करून घ्यायचा आहे. तर चला तर मी पटापट याला किसून घेते आता. तर बघा छान असा एक आलू घेतलेला मी किसून घेतलेला आहे, त्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घेऊन स्वच्छ करून घेतलेला आहे. तर आपला जो आलू आहे तो किसून झालेला आहे. छान असा एकच घ्यायचा आहे आपल्याला छोटा आलू. त्याचा बटाटा तर बघा मी छान धुवून घेतलेला आहे बटाटा. तर हे बघा मी हा भात जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे हाताने पूर्ण मॅश करून घ्यायचा आहे, म्हणजे बारीक करून घ्यायचा आहे थोडा. तुम्ही तुमच्याकडे प्रेशरसुद्धा असेल तर त्यानेसुद्धा तुम्ही बारीक करू शकता. तर हे बघा मी आता इथे बारीक करून घेतलेला आहे पूर्ण भात जो आहे तो पूर्ण. त्यामध्ये आपलं किसलेला आलू जो आहे तो घालूया. त्याचबरोबर मी यामध्ये कढीपत्ता, फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे, त्यामध्ये घातलेला आहे. त्याबरोबर कोथिंबीरसुद्धा घातली आणि यामध्ये आपल्याला तीळ घालायची आहे, भरपूर अशी तीळ घालून घ्यायची आहे. तिळाने खूप छान कुरकुरीत होते. आणि त्याचबरोबर मी यामध्ये घातलेला आहे धन्याचं कूट, चिली फ्लेक्स आणि थोडेसे जिरेसुद्धा घालून घेतलेले आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. अर्धी चमचा हळदी पावडर, धने पावडर अर्धा चमचा आणि थोडंसं तुम्हाला जेवढं लागेल तेवढं तिखट तुम्ही यामध्ये घालू शकता किंवा तुम्ही यामध्ये मिरचीची पेस्टसुद्धा करून तुम्ही टाकू शकता. तुम्ही यामध्ये बेसनसुद्धा ॲड करू शकता तुमच्या येणे, पण बेसननी थोडंसं कुरकुरीत होत नाही म्हणून आपल्याला बेसन ॲड करायची गरज नव्हती. तर मी इथे डायरेक्ट भात शिजवलेला होता तो तोच घेतलेला आहे.
तर छान असे कुरकुरीत कुरुम चकरी होतात. बघा मी या प्रकारे पूर्ण हे मॅश करून घेतलेलं आहे. आता आपल्याला पूर्ण हे बारीक आणि मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण, आणि तो पूर्ण करून घेतलेला आहे. तर बघा आता आपल्याकडे जर हे नसेल, चकलीचा साचा वगैरे नसेल किंवा आपल्याला चकल्या करायच्या आहे तर मी तुमच्यासाठी एक खास ट्रिक आणलेली आहे. आपल्याकडे जर कोणती पॉलिथिन वगैरे असेल एखादी, कशाची पण पॉलिथिन घ्या तुम्ही, मिठाची वगैरे सुद्धा चालेल किंवा कुरकुरे पॅकेट वगैरे राहते त्याचीसुद्धा चालेल. तर त्याला आपल्याला एक साईडने पूर्ण व्यवस्थितपणे कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण त्यामध्ये आपल्याला मटेरियल भरता येईल. तर तुमचं पायपिंग बॅग वगैरे असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. तर बघा मी अशा प्रकारे हे का कट करून घेतलेलं आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे हे पॉली बॅग. तर यामध्ये आपला आपल्याला जे हे मटेरियल आहे भर केलेलं आपण, तर ते यामध्ये पूर्ण व्यवस्थितपणे भरून घ्यायचं आहे, पूर्ण भरायचं आहे आणि व्यवस्थित आपल्याला ते पॅक करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे साचा वगैरे नसेल तर तुम्ही असे करू शकता, छान चकल्या होतात यांनी. तर बघा पायपिंग बॅगसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर बघा हे बघा आता मी काय केलेलं आहे, पूर्ण याला प्रेस करून घेतलेलं आहे. एक साईडला पूर्णपणे आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे आणि वरची साईड जी आहे ते पूर्ण व्यवस्थितपणे झाकून घ्यायची आहे, म्हणजे पॅक करून घ्यायची आहे. आणि खालची जे साईड आहे एक एक साईडला पूर्ण प्रेस केलेली, त्याला आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून ज्याच्यामधून आपल्याला चकल्या व्यवस्थितपणे पाडता येईल. तर बघा मी इथे ना थोडंसं कट करून घेतलेलं आहे अशा प्रकारे आणि आता मी इथे चकल्या करणार आहे. तर बघा तर मी इथे प्लेट घेतलेली आहे आणि आता प्लेटमध्ये आपण चकल्या करून घेऊया पटापट. तर बघा खूप छान अशी चकली आपली याने करता येत आहे बघा. तर तुम्ही अशा प्रकारे तुम्ही पूर्ण चकल्या जे आहे ते यांनी करू शकता. खूप इझी मेथड आहे ही. बघा खूप छान असे चकल्या होतात कुरकुरीत, करून बघा, लहान मुलांना सुद्धा पण आवडतील. भात तुमचा अजिबात वाया जाणार नाही किंवा फेकून द्यायची गरज पडणार नाही. तर मी पूर्ण चकल्या करून घेते पटापट आणि मग आपण याला छान तळून घेऊया. तुम्ही इन्स्टंटमध्ये पण करू शकता, तुम्ही त्या त्या भाताच्यासुद्धा करू शकता. तर आपण इथे शिळ्या भाताच्या केलेल्या आहे. तर बघा हे बघा मी पूर्ण चकली करून घेतलेली आहे.
तर आता आपल्या चकल्या जे आहे ते तयार आहेत. सर्व मी पटापट करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते तयार आहे म्हणून. चला तर बघा, हे बघा पूर्ण चकल्या मी करून घेतलेल्या आहे. तर आपल्याला याला आपल्याला आता फ्राय करायच्या आहे. तर मी गॅसवर कढई ठेवते. हे बघा, गॅसवर कढई ठेवली, त्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. जेवढं तळायला आपल्याला तेल लागते तेवढं तेल घालून घ्यायचं आपल्याला आणि पूर्ण तेल गरम होईपर्यंत आपल्याला फुल फ्लेम करायचा आहे गॅसचा. तर आपलं गे तेल जे आहे ते गरम होत आलेलं आहे, त्यामध्ये आपण एक एक करून सर्व चकली टाकून घेऊया. बघा, अशा प्रकारे आपल्याला एक एक करून टाकून घ्यायची आहे आणि जोपर्यंत चकली स्वतःहून सुटणार नाही तोपर्यंत आपल्याला याला काहीच करायचं नाही आहे, म्हणजे नाहीतर ते तुटण्याची शक्यता असते. तर बघा, चिपकणारसुद्धा नाही, सगळ्या व्यवस्थित निघतील. तर आपल्याला ही आता पाच दहा मिनटं छान व्यवस्थित लो फ्लेमवर होऊ द्यायचे आहे. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे खुसखुशीत. तर बघा अशा प्रकारे निघत आहे. हे बघा, खूप सुंदर असा कलर आलेला आहे याला. तर पूर्ण प्रकारे आपल्या चकल्या जे आहे त्या कढईपासून सुटलेल्या आहे आणि वेगवेगळ्या झालेल्या आहे. बघा, खूप छान असं कुरुम झालेली आहे चकली. तर आता मी हे चकल्या जे आहे ते सर्व चकल्या काढून घेते एका प्लेटमध्ये. बघा, तर चकली जी आहे ती आपली तयार झालेली आहे. तर मी आता ही सर्व प्लेटमध्ये काढून घेते आणि बाकीच्या चकल्या जे आहे ते पण पटापट तळून घेते. खूप छान अशी कुरकुरीत चकली झालेली आहे. तर आता बाकीचे जे चकल्या आहे ते सुद्धा मी तळून घेते पटापट. मी सर्व चकल्यामध्ये टाकून घेते. तेल ऑलरेडी आपलं खूप गरम आहे, तर लवकर होतील. तर बघा, चकल्या सर्व झालेल्या आहे, मी सर्व प्लेटमध्ये काढून घेतलेल्या आहे. तर बघा, खूप छान असा कुरुम आवाज आला असेल तुम्हाला, कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहे. तर तुम्हाला एक चकलीसुद्धा मी तोडून दाखवते किती खुसखुशीत अशी चकली झालेली आहे. तर खूप सुंदर अशी आणि टेस्टी चकली आपली तयार आहे. शिळ्या भाताच्या चकल्या जे आहे ते आपले तयार आहे. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तुम्हाला अशाच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी रेसिपी चॅनलला भेट देत राहा.
तर बघा, खूप छान खुसखुशीत चकली तयार आहे. Thank you.